बघा मी आळीम आणलेली आहे. तर आज आळीमचं तुम्हाला मी दाखवते काय बनवायचं ते. तर आपण रेसिपी तुम्हाला सांगते मी काय बनवायचं आहे ते. किती सुंदर आहे बघा आळीम, किती छान आहे बघा, किती सुंदर आहे हे बघा. असे बोटवाले घ्यायचे का किती छान असते. याच श्रावण महिन्यातच मिळते आळीम, खूप सुंदर असते. तर अशा असं आम्ही टेस्ट करून पाहतोय कशी टेस्ट झाली आहे. खूप गरम आहे, गरमागरम आहे एकदम, आणि गरमागरमच प्यायचं आहे, त्याच्यामध्ये टेस्ट अजून जास्त वाढते.
हो ना, आता मी टेस्ट करते मी पण.
आणि भरपूर प्र-, प्रमाणात प्रोटीन आहे.
हम्म,
मुगाची डाळही टाकलेली आहे. गरम आहे त्याच्यामुळे मला
खूप मस्त आहे. तुम्ही पण अशी रेसिपी करून बघा, खूप भारी बनले, तुम्हाला पण आवडेल.
खूप छान आहे, सुंदर, तुम्हालाही नक्कीच आवडेल. भरपूर प्रमाणात प्रोटीन आहेत, हाय प्रोटीन आहेत, औषधी आहे. आणि ही नक्की करून बघा या पावसाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की करून पहा. आणि हे भरपूर प्रमाणात आपल्या बाजारात अवेलेबल आहेत. मशरूम अळम ह्याला म्हणतात, तर तुम्ही घेऊन या. आणि ह्याचं मेन म्हणजे कसं आहे ना की ह्याला फोडणी द्यायची नसते, या आमटीला फोडणी द्यायची नसते, कारण जर का फोडणी दिली तर त्या ठिकाणी मशरूम येत नाही, हे मी तुम्हाला वारंवार सांगते त्यासाठी. तर आमच्याकडे हे पूर्वीचे लोक असं म्हणायचे की ह्याला या आमटीला फोडणी द्यायची नाही, तर तेच आम्ही रूल्स फॉलो केलेत. तर तुम्हाला जर तुमच्याकडे मशरूम आपल्याकडे वर्षभर मिळणारे असतात ते तुम्ही असं म्हणजे फ्राय करून खाल्ले, त्याची सुकी भाजी खाल्ली तर ते चालतात. पण हे पावसाळ्यात मिळणारे मशरूम असतात ना, तर ते त्यांना फोडणी द्यायची नसते. हे नक्की तुम्ही लक्षात ठेवा ही टिप्स. हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे अळमचं. अळमची आमटी म्हणतात कोणी, तर अळमचं कांजी म्हणतात कोणी, तर असे विविध प्रकार आहेत. तर आपण पाहूयात अळमची आमटी कशी बनवायची. तर आपण पाहूयात ती अळम बघा, ही अशी अळम मला मिळालेली आहे, खूप अशी सुंदर असे मिळालेले आहेत. मी चांगले स्वच्छ असे धुवून घेतलेत बघा, किती छान असे धुवून घ्यायचे आहेत, काढून घ्यायचे आहे सगळे अळमचे. बघा या श्रावण महिन्यातच मिळतात, याच म्हणजे या सीझनमध्येच मिळतात आपल्याला अळमचे. तुम्हाला कट करून दाखवते मी हे कसे करायचे, दोन चार तुम्हाला करून दाखवते, बाकीचे मग मी सगळं करून देते. हे बघा कसे करायचे.
तशा प्रकारे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आपल्याला. तर फ्रेंड्स, या आमटी तुम्ही आमटी म्हणू शकता या तुम्ही सूपही म्हणू शकता, म्हणजे तुम ते मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. तर आमच्याकडे सांगतात मशरूमचं सूप सांगतायत आणि आळीमची आमटी असंही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट्स करून मला नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल का तुमच्याकडे म्हणजे अशा. हाय फ्रेंड्स, तर मी आहे prachi sankhe. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Just a Taste. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आपल्या मशरूमची आमटी. ह्याला मशरूमही म्हणतात, अळम म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. तर आपल्याला साहित्य दाखवायचं आहे काय काय लागणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे मशरूम आहे. मशरूम चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे, ह्याला माती भरपूर प्रमाणात असते त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ही कोथिंबीर आहे, जिरं आहे, काळी मिरी, लवंग, थोडंसं तज घेतले, लसूण आणि मिरची. ह्याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि थोडी मुगाची डाळ. मुगाची डाळ का टाकावी तर थोडासा रस ना दाट होतो, एकदा दाटसर होतो आणि छान होते आणि हाय प्रोटीन आहे. आपल्याला अळंबपासून प्रोटीन भरपूर प्रमाणात मिळतं आणि अजून ती मुगाची डाळ टाकल्यानंतर हाय प्रोटीन मिळणार. तर त्यासाठी आपण हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. असं मस्त वाटण करून घ्यायचं आहे छानपैकी. आणि ह्याच्यात आधी पाणी टाकायचं आहे आपल्याला मशरूममध्ये. या मशरूमच्या आमटीला ना फोडणी द्यायची नसते, आमच्याकडे फोडणी नाही देत, म्हणजे पावसाळ्यात मिळणारे मशरूमला. असे बाकीचे मशरूम मिळतात ना आपल्या बाजारात मिळत मिळतात त्या मशरूमला दिलं तरी चालेल, पण या पावसाळी मिळणाऱ्या मशरूमला ना फोडणी द्यायची नसते, कारण ज्या ठिकाणी जे मशरूम उगवतात त्या ठिकाणी ते मग फोडणी दिल्यानंतर उगवत नाही, म्हणून ते तसं करायचं नाही आपण, असं आमच्याकडे म्हणतात, पूर्वीचे लोक असं म्हणतात, म्हणून आम्ही पण तीच प्रथा कंटिन्यू करतो. असं वाटण टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. वरूनच सगळं तेल, मीठ, मसाला वगैरे टाकायचं असेल तर वरूनच टाकायचे आपल्याला. त्यानंतर ना मुगाची डाळही टाकलेली आहे मी. चांगली दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची मुगाची डाळ आणि नंतर मग टाकायचं आहे आपल्याला. खूप छान लागते, तुम्ही करून बघा फ्रेंड्स, खूप सुंदर लागते. मशरूम असे मस्त मिळाले मला सुंदर, मला घरून मम्मीने पाठवले होते मशरूम, तर म्हटलं मम्मीला म्हटलं आज बनवते आमटी. तर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, थोडाच टाकायचा कारण मिरच्या आपण चार मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे जास्त तिखट व्हायला नको. तेल घालून घ्यायचे, तेल टाकायचे आपल्याला. असं सगळं जिन्नस ना एकत्र करायचे. जास्त पाणी टाकायचं नाहीये कारण मशरूमला पाणी भरपूर पाणी असतं. मशरूमची भाजी करताना भरपूर पाणी असं सुटतं, त्याच्यामुळे पाणी जास्त टाकायचं नाहीये, त्याचंच पाणी वळतं, जास्त दाटसर नाही होत. मुगाची डाळ टाकल्यामुळे चांगली अशी दाटसर होते. मशरूमची भाजी या पावसाळ्यात खायचीच असते, खूप छान लागते, एकदम सुंदर लागते. तुम्ही करून बघा मस्त अशाच पद्धतीने. आणि पावसाळी, हिवाळी, उन्हाळी कुठलेही ऋतू असेल त्या टायमात आपल्याला मिळणाऱ्या भाज्या ह्या खायच्याच असतात. चार ते पाच आपल्याला शिट्या द्यायच्या आहेत. पाच शिट्या झालेल्या आहेत, आपण आता बंद करूया. तर आता आपण बघूया झाले का. वा, मस्त असा खमंग सुगंध येतोय, किती सुंदर झाली आहे बघा, खूप छान झाले आहे. तर आपण बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बनवा. मी सहा शिट्या दिलेल्या आहेत. सहा शिट्या दिल्यानंतर झालेलं आहे ते. पाच शिट्यामध्ये झालेलं नव्हतं, मी उघडून पाहिलं पण झालेलं नव्हतं. तर सहाव्या शिटीमध्ये झालेली आहे मस्त अळिंब अळिंबाची आमटी, या तुम्ही सांगू शकता मशरूम आमटी असेही बोलू शकता. तर आपली ही रेडी झालेली आहे. तर आपण सगळ्यांनी आता आता आम्ही सगळेजण टेस्ट करतो आणि मग सांगतो तुम्हाला. चला आपण टेस्ट करूया आता. तर या मंडळी, मिक्स कर आता. तर आज मस्त मशरूमचं सूप बनवलेलं आहे, खूप सुंदर असा सुगंध येतोय. तर असं मस्त अशी आम्ही आता आमटी पितोय, किती छान आहे बघा, किती मस्त कलर वगैरे सुंदर आलेले आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, bell bell आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळे रोजचे अपडेट मिळतील, रोजच्या व्हिडिओ येतील.
आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smile. All all पण येतो घरी.